जय जिजाऊ, जय शिवराय. Uttam Kamthe official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज एक सप्टेंबर, अर्थातच मराठा सेवा संघ चा स्थापना दिन, आज वर्धापन दिन मराठा सेवा संघाचा. माझा मराठा सेवा संघ आज चौतीस वर्षांचा झाला. खऱ्या अर्थानं ही आनंदाची बाब आहे. मराठा सेवा संघ हा शब्द वाचला की अनेकांना प्रश्न पडतो की नक्की नेमकी ही कसली संस्था आहे किंवा संस्थेचं काय काम चालतं, किंबहुना आपल्याला ह्याबद्दल माहिती नाही. तर चला तर आपण आज थोडासा याविषयी माहिती प्रयत्न करूया. माझा मराठा सेवा संघ एकोणीसशे नव्वद साली मराठा सेवा संघ ही पुरोगामी विचारधारेची ढाल तयार व विकृतीवर आक्रमण वार करण्यासाठी तयार झालेली एक संस्था. खरं तर मराठा सेवा संघ नेमकं कोणतं कार्य करतं हा प्रश्न महाराष्ट्रातील अनेकांना पडलेला आहे, किंबहुना अनेकांना माहीत नाही. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील सांस्कृतिक वैचारिक क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या व्यक्तींना कधीच पडत नाही, परंतु समाजातील धार्मिक किंवा जातीय दोष पसरवणाऱ्या विघातक प्रवृत्तींना सर्वसामान्य लोकांपर्यंत मराठा सेवा संघ व त्याची वैचारिकता पोचू नये म्हणून अनेक संघटना बदनामीची षडयंत्रे, बदनामीचे मोहिमी राबवले आहेत. तसा तो अप तसाच मराठा सेवा संघाचा अपप्रचार केला जात आहे. खऱ्या अर्थानं मराठा सेवा संघ ही मराठा सेवा उद्देश व कार्य हे समाजासमोर खऱ्या अर्थानं येऊ दिले नाही. तर थोडक्यात आपण याचा आढावा घेऊया. मराठा सेवा संघाने काय दिलं तर मराठा सेवा संघाने एकोणीस फेब्रुवारी ही शिवजयंती अधिकृत करून घेतली. त्याचबरोबर बारा जानेवारी जिजाऊंचा जन्मोत्सव, जिजाऊंची जयंती इथून मागे काळात होत नव्हती, ती देखील मराठा सेवा संघाने एक केलेलं क्रांतिकारक पाऊल आहे. आपण जर ज्ञात असाल तर बुलढाणा येथील सिंदखेड राजा या ठिकाणी आपण बारा जानेवारीला यावं, त्याचा प्रत्यय आपल्याला याची डो डोळा याचं ध्येय या तत्वावर आपल्याला खऱ्या अर्थानं पाहायला मिळेल. त्यानंतर पुढलं क्रांतिकारक पाऊल म्हणजे चौदा मे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती देखील किल्ले पुरंदर या ठिकाणी युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेब, संस्थापक अध्यक्ष मराठा सेवा संघ यांनी सुरू केली आहे. त्यानंतर महत्त्वाचा अजून एक ऐतिहासिक सोहळा तो म्हणजे सहा जून राज्याभिषेक सोहळा. राज्य सोहळा हा पावसाळ्यात जात असल्यामुळे तो अनेक प्रसंगांना सामोरं जावं लागायचं. तो सोहळा त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पार पडत नव्हता. त्यामुळे तो सोहळा अधिकृत सहा जून रोजी करवून घेतला व त्याची ऐतिहासिक नोंद देखील झालेली आहे ऑलरेडी. क्या आणि अशा हे चार सोहळे. त्यानंतर जगाला जय जिजाऊ जय शिवराय ही घोषणा दिली. त्याचबरोबर जिजाऊ वंदना देखील दिलेली आहे. त्याच ब आणखीन एक मराठा लाख मराठा हे घोषवाक्य देखील मराठा सेवा संघाचंच आहे बरं का. पुढे जाऊन मराठा सेवा संघाच्या माध्यमातून अनेक लेखक, अनेक वक्ते, अनेक प्रवक्ते तयार झाले, निर्माण झाले. तर तरुणांच्या हातात दगड काठी देण्याऐवजी त्यांच्या हातात पुस्तक दिलं, त्यांच्या डोक्यात ज्ञानाचा प्रकाश पाडला. अनेक युवक दंगलीपासून मुक्त केले. दंगलमुक्त महाराष्ट्र करण्यात मराठा सेवा संघाचा फार मोठा हात आहे हे शासकीय यंत्रणा सांगते, आम्ही नाही. आपल्याला जर ज्ञात असेल तर आपण जो गोपनीय अहवाल असतो तो गोपनीय अहवाल जर आपण पाहिलात तर आपल्याला मराठा सेवा संघाची व्याप्ती व कार्य कळेल. त्याचबरोबर मराठा सेवा संघाने आजवर अनेक महापुरुषांचा इतिहासावर खऱ्या अर्थाने प्रकाश टाकण्याचं काम केलं. अनेक महापुरुषांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम हे देखील सेवा संघाने केलं आहे. राष्ट्रमाता जिजाऊ यांना अभिप्रे प्रेरणास्थान मानून मराठा सेवा संघाने हे सर्व कार्य सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जिजाऊंचं चित्र उपलब्ध नव्हतं. आपण ज्या चित्रपटात जिजाऊंचे फोटो पाहतो, चित्र पाहतोय, हे देखील मराठा सेवा संघाने केलेलेच एक योगदान आहे. आणि ते चित्र अधिकृत करून मंत्रालय या ठिकाणी देखील ते चित्र लावण्यात आलेलं आहे. बरंच काही सांगण्यासारखं आहे. त्याचबरोबर शिवजयंतीची तारीख विधानसभेमध्ये त्याचा ठराव पारित करून विधानसभेमध्ये चर्चा घडवून आणली. आमदार रेखाताई खेडेकर यांच्या माध्यमातून त्यावेळी केंद्रीय मंत्री समाज कल्याण मंत्री प्रमोदजी महाजन असतील यांच्या कार्यकालामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तो एकोणीस फेब्रुवारी हीच खरी शिवजयंती आहे हे विधानसभेमध्ये घडवून आणून त्याची अंमलबजावणी केली. त्याचबरोबर एकोणतीस ऑगस्ट हा महाराष्ट्रामध्ये शेतकरी दिन दिन साजरा व्हावा यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करून तो देखील या ठिकाणी संपन्न केलेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट, पानिपत या ठिकाणी जे युद्ध झालं होतं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, त्या युद्धामध्ये अनेक मराठे कुटुंब त्या ठिकाणी दबा धरून बसले होते आणि त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य झालं. त्या ठिकाणी त्यांना रोड मराठा म्हणलं जातं. त्या रोड मराठ्यांना मराठा सेवा संघाने मराठा बांधवांचा मिलन समारंभ घडवून आणला. तसेच धार्मिक जातीय विद्वेषातून दगड उचलणाऱ्या युवकांच्या हातात पुस्तकं दिली, महाराष्ट्राचा जातीय सलोखा वाढवला, इतिहासाचे पुनर्लेखन केले व चळवळ उभी करून इतिहासाची विकृ विकृ विकृतावर करणाऱ्यावर दहशत बसवली. महापुरुषांचे विचार घराघरापर्यंत नेऊन लेखक, वक्ते, शाहीर, कलाकारांची फळे निर्माण केली. लेखकांना लेखकांना वाचन वर्ग दिला, वक्त्यांना स्वतः वर्ग दिला, कलावंतांना प्रेक्षक वर्ग दिला व महाराष्ट्रातील महाराष्ट्राला वैचारिक वर्ग दिला. धार्मिक गोष्टीचा विचार करताना धर्माला उदात उदात विचार सांगणारी शिवधर्मगाथा दिली. आपली नाणी, आपली वाणी, आपली लेखणी आणि करणी आपण आपल्याच लोकांच्या विरोधात वापरू नये ही आचारसंहिता देखील मराठा संघाने दिली. युवकांना बुटाच्या पॉलिशपासून डोकाच्या मालिशपर्यंत कोणताही व्यवसाय करा अशी दृष्टी दिली. त्यामुळे आज मराठा सेवा संघाच्या माध्यमातून माझ्यासारखे अनेक तरुण आज खऱ्या अर्थानं एक उद्योजक या उद्योजकतेकडे वळाले आहेत. हे देखील मराठा सेवा संघाचीच एक देण आहे. अज्ञान, अंधश्रद्धा, अहंकार, न्यूगंड ही समाजाला अधोगती करणारी आहेत याची समाजाला खऱ्या अर्थानं जाणीव करून ही मराठा सेवा संघानेच दिली. त्याचबरोबर मराठा सेवा संघाचं कार्य प्रत्यक्षात जितके दिसून येत येते तितकेच अप्रत्यक्षात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या समाज घटकावर मराठा सेवा संघाच्या चळवळीचा प्रभाव नक्कीच आहे, आपण ते पाहू शकता. माझ्यासारख्या अनेक युवकांना खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या विषयावर निर्भीडपणे व व्यक्त होता होता येते, त्यासाठी देखील मराठा सेवा संघाचा खूप मोठा आधार आहे. अशा मराठा सेवा संघाच्या वर्धापन दिनानिमित्त माझ्या सर्व सहकाऱ्यांना, त्याचबरोबर समाज बांधवांना आणि तुम्हा सर्वांना देखील मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.